कृपया घेतो ना घेतो.
गणेश क्लब उरण, मयूर कदम, भारत दादा त्वरित मैदान क्रमांक एक कडे चला. गणेश क्लब उरण.
तो असं ते.
जर्सी करा, जर्सी करा. सात नंबर, सात नंबर जर्सी.
Point Shahpur. Bonus point Shahpur. One point Shahpur.
जाऊन ये, जाऊन ये, जाऊन ये.
Point. Bonus point.
हॅलो बाळू इकडे. पहिल्या फेरीचा शेवटचा सामना मैदान क्रमांक दोन साठी पहिला पुकार आहे. आजच्या या स्पर्धेतील पहिल्या फेरीचा शेवटचा सामना आहे. मैदान क्रमांक दोन साठी तयारीत राहायचं आहे. जय हनुमान कोपर विरुद्ध जय गणेश धोकवडे. दोन्ही संघांनी जय तयारीत राहायचं आहे. जय हनुमान कोपर विरुद्ध जय गणेश धोकवडे. आणि दुसऱ्या फेरीची पहिली मॅच आपल्या समोर येते. मैदान क्रमांक एक साठी तयारीत राहायचं आहे. श्री विठ्ठल कोपरपाडा विरुद्ध बहिरेश्वर मानी. श्री विठ्ठल कोपरपाडा विरुद्ध बहिरेश्वर मानी. चारही संघांनी जयत तयारी करायची आहे. पहिल्या फेरीचा शेवटचा सामना जय हनुमान कोपर विरुद्ध जय गणेश धोकवडे मैदान क्रमांक दोन साठी आणि मैदान क्रमांक एक साठी श्री विठ्ठल कोपरपाडा विरुद्ध बहिरेश्वर मानी.
तेच झालं.
बोनस पॉईंट घ्या वाशी. वन पॉईंट घ्या वाशी. हेड घ्या.
Single point, single point, single point.
One point घ्या वाशी. Time out Vashi.
Hello, अरे करतो मग आता काय. हो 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 हो. पाटील जेवायला.
संपले गाम तुला नुसतंच ना बसवलाय. पॉइंट मारला तर समजतं ना इकडची कुठली टीम आहे. ऐ, मारला तर मारला तर मी सांगितल्यावर वाढव. काका हॅलो, चालू ठेवले काय माहित. तो आत्ता गेला तिकडे. तो काढतो. एक पॉइंट इकडे वाढव, इकडे. हा पाच चार तिकडे बघ वर.
रितेश पेडवी येतोय, नांदादेवी नांदेपाडा संघाचा गुणी खेळाडू. मागच्या सामन्यात हा खेळाडू सामनावीर म्हणून गणला गेलाय, त्याचा सन्मान होतोय सामनावीराचा पुरस्कार देऊन आदरणीय छोटम शेठ यांच्या शुभ हस्ते. धन्यवाद रितेश.
मी करतो
करताना.
वाट लावायची झाली की इथं लावायची.
टाइम लावा, टाइम लावा, टाइम लावा.
हा, लाव लाव लगेच.
बरं ते
टाइम चालू आहे, टाइम चालू घ्या.
टाइम पकडला अमर मी. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन.
टाइम लावा.
अमर पहिला
सुपर टॅकल, पहिला बाहेर पडलाय. Super tackle, wait wait, super tackle काय? Super tackle, super
Super tackle two point घ्या Vashi.
Super tackle. मागे या, रेड घ्या मागं. थोडा आहे.
पॉईंट घ्या शापूर.
टाइम घ्या वाशी.
टाइम आउट घ्या Vashi. Second time out Vashi. Time out संपले वाशी.
नंतर बघ.
हॅलो, या आमच्या टाकादेवी महिला संघासाठी मदत करणारे जे उदार देणगीदार आहेत त्यांची नावं मी वाचतो. Babu Shildankar Sasavane kabaddi kit, Raju Pradhan Alibag kabaddi kit, Yogesh Gharat Mandwa kabaddi kit, Nitin Gavan Mandwa kabaddi kit, Ganesh Gaikar plumber Alibag kabaddi kit, Kanhaiya store Mandwa upper, Sachin Bhagat Awas upper, Kishor Wadkar Mandwa upper inner tighty shoes, Vishwas Patil Guruji Lonere kabaddi kit, Abhijit Gurav Zirat kabaddi kit, Rishikesh Naik Matroli kabaddi kit, Mangesh Patil Pen upper T shirt, Ridhu Jayesh Thakur Awas kabaddi kit, Dhruvkant Pote Mandwa bag, Vishwanath Shelke Papya Panvel T shirt Vaibhav Dhage Mandwa मदत, पुकार कोळी मांडवा मदत, सचिन देवराव नाखवा मांडवा मदत, महेश रोहिदास पाटील मांडवा मदत, एडगार माता मुंबई शूज. अशी आमची महिला संघ जो आता कार्यरत आहे त्या कार्यरत झाल्यापासून या उदार देणगीदारांनी उदार हस्ते आमच्या संघाला मदत केलेली आहे.
Half time score Shahapur आठ, Vashi सहा.
मंडळ या सर्व उदार देणगीदारांचा आभारी आहे.
वर बघ ना, नाही समजत तर.
One point Shahapur.
हं.
Two plus two four point Shahapur.
Hello hello वाढव.
Time out घ्या Vashi. Second half first time out Vashi.
बारा सहा. तेरा कर.
Bonus point घ्या वाशी.
हॅलो, कोपरोली ग्रामपंचायतीचे विद्यमान उपसरपंच प्रफुल्ल शेठ वारडे व्यासपीठाकडे या. कोपरोली ग्रामपंचायतीचे विद्यमान उपसरपंच प्रफुल्ल शेठ वारडे.
सन्माननीय राजन पाटील, विनंती आहे आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. राजन काका पाटील, आपण व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे.
One point Vashi.
Hello, इथे आवर्जून उल्लेख करावासा वाटतो की गणेश क्लब बोकडविरा उरण.
One point Vashi. Last five minute. सामना मला शेवटची पाच मिनिटे. शापूर तेरा, वाशी दहा.
कैलासवासी माजी आमदार मधुशेठ ठाकूर यांच्या स्मरणार्थ सन्माननीय श्री पिंट्याशेठ ठाकूर यांच्या माध्यमातून पाच हजार रुपयाची देणगी या स्पर्धेच्या निमित्तानं प्राप्त झालेली आहे. टाकादेवी स्पोर्ट्स क्लब आणि ग्रामस्थ मांडवा यांच्या वतीनं त्यांचं ऋण व्यक्त करतो.
हॅलो,
Second time out, time out over Vashi, time out संपले.
कोपरोली ग्रामपंचायतीचे उपसरपंच प्रफुल्ल शेठ वारडे यांचा सन्मान सन्मानित होत आहेत. प्रफुल्ल शेठ वारडे, कोपरोली ग्रामपंचायतीचे उपसरपंच, या कार्यक्रमासाठी आवर्जून इथे उपस्थित राहिले. मंडळाच्या सन्मानाने सन्मानित होत आहेत प्रफुल्ल शेठ वारडे. धन्यवाद प्रफुल्ल शेठ. या मंडळाशी
लास्ट थ्री मिनिट, शेवटची तीन मिनिटे.
मैदान क्रमांक दोन वर पहा, सुंदर अशी झटापट त्या ठिकाणी पाहायला मिळाली. सुपर टॅकल, दोन गुणाची कमाई त्या ठिकाणी गजानन स्पोर्ट्स शहापूर संघासाठी. पंधरा तेरा असा गुणफलक पाहायला मिळतोय. चुरशीचा सामना VARSU AAI VASHI आणि गजानन स्पोर्ट्स शहापूर या दोन संघांच्या दरम्यान आपण पाहतोय. मैदान क्रमांक दोन वर पंधरा गुण शहापूर, तेरा गुण वाशी. दोन गुणांची नाममात्र आघाडी आहे ती शहापूर संघाकडे. मैदान क्रमांक एक वर पाहतोय वीस सतरा असा गुणफलक, दोन गुणांची कमाई तरणखोप संघासाठी. भारत पाटीलचं प्रत्युत्तर गणेश क्लब उरण संघाकडून. आवाज वेगळा आला, आवाज वेगळा आला, तो आपला ओरिजिनल आवाज येऊ दे. बादशाह भारत आवाज येऊ दे. बादशाह भारत या किंकाळीने तीस वर्ष रायगड जिल्ह्यातली kabaddi गाजवली असा भारत पाटील गणेश क्लब उरणच्या प्रांगणात आपल्याला पाहायला मिळतोय. जवळजवळ पन्नाशी गाठली आहे वयाची आणि या वयात सुद्धा आपल्या संघासाठी शंभर टक्के परफॉर्मन्स त्या ठिकाणी अनेक मैदानावर मैदानांवर रायगड जिल्हा कबड्डीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो.
पॉइंट घे शहापूर, सिंगल पॉइंट.
मैदान क्रमांक दोन वर चुरस वाढते सामन्यामध्ये सतरा तेरा असा गुणफलक आपण पाहतोय. वाशी संघ तेरा गुण. मेडिकल किट जाऊ द्या मैदान क्रमांक दोन वर. यशस्वी पकड तरणखोपच्या प्रांगणात. तेवीस अठरा.
तेवीस अठरा, पाच गुणांची आघाडी तरणखोप संघाकडे. मैदान क्रमांक दोन वर चार गुणांची आघाडी आपण पाहतोय. गजानन स्पोर्ट्स शहापूर, अमर भोईरचा संघ त्या ठिकाणी आपण पाहतोय. मनोजची चढाई, री रेड होईल, रायडर री रेड होईल, थर्ड रेड आहे. सुपर टॅकलची संधी उरणच्या प्रांगणात, दोनास एकाची लढत. थर्ड रेड वर आलाय जर्सी क्रमांक तीन चा हा चढाई बहादर तरणखोप संघाचा.
सामना संपला, शेवटचा मिनिट, लास्ट मिनिट.
कोपरा रक्षकाला स्पर्श करण्याचा प्रयत्न, स्पर्श केलाय, यशस्वी चढाई पाहायला मिळेल.
रेड घ्या.
यशस्वी पकड. सामना थोडासा झुकतोय तो तरणखोप संघाच्या बाजूला. अठ्ठावीस अठरा, दहा गुणांचा फरक त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. मैदान क्रमांक दोन वर सुद्धा आपण पाहतोय शहापूर संघाकडे भरीव आघाडी सहा गुणांची त्या ठिकाणी पाहायला मिळते. अमर भोईरची चढाई, रिक्त चढाई असेल, वेळ व्यतीत करण्याचा प्रयत्न. मैदान क्रमांक एक वर सामना संपतोय.
बस, सामना समाप्त झालाय. तरुण खूप तसंच राहायचंय. भारत धावी आता एक बस. पिंट्या शेठ, ओ पिंट्या शेठ, एक मिनिट, दोन मिनिटं. खरोखर मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे वयवर्ष पन्नास झालेली असेल, परंतु अठ्ठेचाळीस अजूनही तो उत्साह तरुणांसारखा. गेल्या अनेक वर्ष रायगडचं प्रतिनिधित्व छोटम शेठ आणि तुमची चर्चा तिथे झालेली, म्हणून म्हणणार की हार को जीतने वाले को भी बाजीगर कहते हैं. ये आज के टीम के बाजीगर है. बस आपण भरतसाठी जोरदार टाळ्या वाजूया. हारलात पण प्रेक्षकांचे मनात जिंकले. बस बस भरत भाई, तुझा यथोचित सन्मान होणार. बस हे भाग्य असतं ना, हे टाकादेवी स्पोर्ट क्लब आणि ग्रामस्थ मंडळाच्या वतीने सम माननीय माजी आमदार मधुशेठ ठाकूर यांचे चिरंजीव पिंट्या शेठ ठाकूर यांच्या शुभ हस्ते भरतभाईला आपण सन्मानित करतोय. अंकुरभाई बरोबर, परफेक्ट. यस, पुढचा कॉल होत्या. डीजे यार सोना नहीं चाहिए, बस आज तेरी बारी है.
आहेस कुठं?
हार को जीत के वाले को भी बाजीगर कहते हैं, ऐसा अपना है बस.
मैदान क्रमांक दोन वर पहिल्या फेरीचा शेवटचा सामना जय हनुमान कोपर विरुद्ध जय गणेश धोकवडे. दोन्ही संघांनी विनाविलंब मैदान क्रमांक दोन चा ताबा घ्यायचा आहे. जय हनुमान कोपर विरुद्ध जय गणेश धोकवडे पहिल्या फेरीचा शेवटचा सामना. दुसऱ्या फेरीचा पहिला सामना आपल्या समोर येतोय. स्वर्गीय रुची पाटील स्मृती चषक दोन हजार चोवीस मध्ये आपण पाहतोय. दुसऱ्या फेरीचा पहिला सामना श्री विठ्ठल कोपरपाडा विरुद्ध बहिरेश्वर मानी. मैदान क्रमांक एक वर विना विलंब चला. बहिरेश्वर मानी विरुद्ध श्री विठ्ठल कोपरपाडा. या सामन्यातील सामनावीर मैदान क्रमांक एक वर आता जो सामना झाला, मैदान क्रमांक दोन वर आता जो सामना झाला गजानन स्पोर्ट्स शहापूर विरुद्ध वरसुआई वाशी. या सामन्यामध्ये गजानन स्पोर्ट्स शहापूर हा संघ पाच गुणांनी विजयी झालेला आहे. विजयी संघाचं अभिनंदन, तसेच वरसुआई वाशी संघाचं देखील कौतुक आहे. आणि या सामन्याचा सामनावीर ठरतोय वरसुआई वाशी संघाचा.